जेवायला थांबलेलो आहे आपण एका मस्त शेतामध्ये. काय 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 ऐ ऐ ऐ ऐ ऐ लागली. शनू ऐ ऐ शनू शनू ऐ इकडे बघ ना.
इकडे बघ, इकडे बघ.
Hello, welcome back to Priyurom vlogs. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे सहा. मला आता लगेचच तयारी करायची आहे आणि आम्हाला यात्रेत जायचं आहे आज अट्रावलच्या यात्रेला. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही गेलो होतो. गेले दोन वर्ष आम्ही जातो, हे आमचं तिसरं वर्ष आहे. आणि ऑटो केलेली आहे, त्यां तो मला वाटतं सात साडेसातपर्यंतचा त्याला टायमिंग दिलेला आहे. आता तो येणार आहे, तेवढ्यात मला लगेचच आवरायचं आहे. तर मी आता लगेचच तयारी करते. Om सुद्धा उठलेला आहे, उठण्याच्याच मार्गावरती आहे. आणि मी तयारी करते आणि मग तुम्हाला दाखवते. असं आम्ही बांधून ठेवलंय कारण थोडीशी थंडी होती ना.
सहा वाजता उठला सहा वाजता उठला.
थंडी असली की आपल्याला बाहेर जायचं असलं की सगळं पांघरून वगैरे बसतो, नाही तर घरी खूप त्रास असतो, है ना बापू? हा हा हो. शनू
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ ना, सगळं पांघरून आलाय तो.
थंडी वाजते.
हा लवकरच उठला होता ना बेटा तू आज?
किती वाजता उठला बेटा? किती? तू किती वाजता उठला?
आम्ही आता पोहोचलेलो इथे आणि खूप लवकर आलो असं वाटतं, पण पहिलाच वार असल्यामुळे जास्त काही गर्दी नाही आहे. पोलिसांनी तिथे अडवलं होतं पण आम्ही चकमा देऊन आलो आलो कारण एवढ्या लांब चालत येणं पॉसिबलच होत नाही, होणार नव्हतं, त्याच्यामुळे तसं करावं लागलं. पण आता जाताना काही प्रॉब्लेम येणार नाही, होप सो. आणि आमचे रिक्षावाले का दादा तिकडे उभे आहेत. आम्ही आता निघतो लवकरच, ठीक आहे. आला बेटा तू आला?
आले चकुली चकुली चकुली. ए बाहेर यायचं असलं की खुश असतो बाबू. हे ना आमचं सलग तिसरं वर्ष आहे. फर्स्ट वेळेला आम्ही आलो होतो, त्यानंतर मागच्या वर्षी आलो होतो. आता हे तिसरं वर्ष आमचं इथे येण्याचं. We are much aware of this. ठीक आहे. आता ह्यांचं काहीतरी चाललंय तिथे, सामान काढा काढ म्हणजे झालं की आम्ही लगेचच निघू, कारण नाही तर मग गर्दी होऊन जाते इथे आणि खूप रांगेत उभं राहावं लागतं. आम्ही पहिल्यांदा आलो होतो तेव्हा तीन तास जवळपास रांगेत उभे राहिलो होतो. आज लवकरच आलं त्याच्यामुळे कदाचित असं वाटतंय आम्ही लवकर जाऊ. काय चाललंय का तुमचं? हा पाव पाव जातोय आणि है ना सोनू, पाव पाव जातो ना.
जाय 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 जाऊन यावं लागेल काही.
फॉर्च्युनेटली
देवस्थानावर लोटालोट करू नका. देवस्थानावर लोटालोट करू नका. प्रत्येकाला
फॉर्च्युनेटली आम्ही लवकर आलोय ना म्हणून रांग खूप कमी आहे, नाही तर खूप लांबीपर्यंत रांग असते. आणि लवकर येऊन सुद्धा बघा किती भरलेलं आहे इकडे. बट नियोजन चांगलं आहे ह्या वेळेला बऱ्यापैकी आहे, नाही तर फर्स्ट टाइम आलो होतो ना खूप खूप गर्दी होत होती. ऐ बंडू हे बघ,
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय.
बाय कर. असं आहे ते सगळं. मधलं शूटिंग घ्यायला मला वाटतं परवानगी नाहीये. फक्त आपण इथेच देवाचं दर्शन घेऊ आणि बाहेरच तुम्हाला नजारा दिसेल. काय खबर बेटा? बिस्किट?
देवस्थानावर लोटालोट करू नका. देवस्थानावर लोटालोट करू नका. प्रत्येकाला.
ऐ चालू तर नाहीये ते, आणि असंच बसला काय? हा चालू आहे का ते? ऐ अजून हे पाळणे वगैरे काही चालूच नाही झालेले आहेत. पहिला शनिवार आहे ना हा, त्याच्यामुळे काही चालू नाही झालेलं आहे. मागच्या वेळेला खूप तयार होतं सगळं. मला वाटतं मे बी नेक्स्ट सॅटर्डेला चालू होईल.
चलो अच्छा लगे जमत नाही.
तुम्ही नका कुदा, तुम्ही नका कुदा, त्याला कुदू द्या फक्त.
हे हळू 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 करा. हा हा
हा हा.
कर.
हा, हा. आले वा, आले वा, आले वा वा, आले वा वा, आले वा वा.
थांबा. ए, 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 बाय.
पडतंय ते.
तुम्ही तुम्ही कुदू नका, तुम्ही नका कुदू.
दोन मिनिटं फक्त. हा, दोन मिनिटं,
हा, तुम्ही बसी जा, आजूबाजूला बसी जा, तुम्ही बसून द्या. हा हा हा, मार जम.
हा, मारा उड्या, मारा उड्या.
दोन मिनिटं फक्त. हा हा, बसल्या बसल्या मोठे मोठे.
बस.
तिकडे तिकडे मध्ये जा, मध्ये जा.
मध्ये मध्ये.
हा, जा, दीदी बोलवते तुला.
हा दीदी, हा दीदी, दीदी, हा
ऐक ऐक.
बस झालं.
हा, बस बस बस.
घाबरला ते. बस झालं. बाबांना हात दे.
बाबांना ते असं बाय कर, बाय बाय कर. चला चला, आपण घेऊ दुकानातून काय घेऊ, चला.
हे सगळं मानाचं ठिकाण आहे. माना मान ज्यांनी मानलेलं असतं ना, ते इकडे चाललेलं आहे त्यांचं. शनू, काय घ्यायचं तुला? अरे भुंगी फुगते. ए. अरे बेटा, इकडनं समोरून ठेवायचे ते, समोरून ठेव ना पॅरेट. आम्ही इथे थांबलो होतो आजीची वाट बघत. तिला ते काहीतरी रवी वगैरे असं काहीतरी घ्यायचं होतं. आणि हे बघा, हे ह्याच्या ह्याच्यात उंदीर. किसका कुछ तो किसका कुछ, मेरा कुछ. मम्मी आहे ना बाळाचेच खेळणे खूप बघते. त्याला आज सकाळपासून किती आणि काय खेळणे घेऊन झालं आणि तरी पण अजून खेळणे घेण्याची तयारीच नाही. कुठे खेळणार आहे काय माहिती एवढं. चल चल, हे बघ आजी खेळणं घेते बघ, चल चला चला, ऐ चल चल चल. हे बघ ते काका तुला खेळणं देत आहेत बघ.
हम्म बस भरपूर. हे बघा काय काय घेतलं, दाखव बरं मम्मी. हे बघा बाळासाठीच, बाळाची शॉपिंग बघा. हे ते, हा हे बघा बाळा दाखवतोय. ए भरपूर भरपूर. यांचं काहीतरी घेणं चाललंय, चाळणी, रवी अँड ऑल काहीतरी असं काहीतरी घेताय ते सगळं.
तू पहा, मी पैसे देते.
हम्म.
एक मिनिट.
हम्म.
मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ लागली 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 मुजरी.
तुमच्याकडे का ते कार्ड पॉकेट नाही?
मावशी अरे हा आता बॉल घेणं चाललंय. कितीच? चाळीस ना, फॉर्टी रुपीज.
कोंबडा घेतला.
कोंबडा घेतला आणखी,
टाकेन का तो?
मग फोडून ते बी टाकणार आहे तो.
काय करू, घेऊ का?
बघ तू आता घे,
कलर कोणता? लाल का हा?
हात चांगला वाटतोय.
काढा कलर काढा.
आहा
किती म्हणता?
चाळीस.
क्या बात है.
हे वरचं सगळं चाळीस चाळीस आहे.
ऐ
सोनू, तू त्याच्याकडे दिलंच नाही ठिकाणावर, जाऊ दे तिकडे.
मला माहिती होत.
हम्म इकडे बघ तू, इकडे बघ,
ऐ
इकडे बघ,
काय देत नाही होतय का? का करू?
नाही होत होते.
इकडे बघ. ए अरे इकडे बघ.
जाऊ दे आता, माझं ठेवून दे.
ऐ
बोलतोय छान आहे. दात काढतोय. बाय.
ऐ
हो, काय मग नाही तो गाडी चालवण्यामध्ये.
ऐ ऐ
हा, आता घे जवळून.
ऐ, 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 ऐ.
अरे इकडे बघ आता, इकडे बघ.
तो बॉल बॉल कडे लक्ष द्या बर का. घाबरतोच रे तो. ऐ, कुठे जायचं, कुठे जायचं सोनू? जेवायला थांबलेलो आहे आपण एका मस्त शेतामध्ये, छान रस्त्यात. ते फादर इंडिया पाण्याची बॉटल, जेवणाचं सगळं सामान घेऊन येतात. ते याच्या खाली थांबलेलो होतो जेवणासाठी आणि जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय. फारच लवकर झालो कारण आज लवकर निघालेलो होतो, त्याच्यामुळे सगळं लवकरच आटोपलं. असंच पाहिजे नेहमी यायला, नाहीतर आता नंतर जर गेलो असतो तर रांग मोठीच्या मोठी होती. पाच पाच तास नंबर लागणार नाही अशी रांग होती तिथे. म्हणून बरं झालं आम्ही सकाळी लवकरच निघालो. तर आता आम्ही निघतोय. ठीक आहे, चलो. काय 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 जूच गाडी नाही काय बोल ना.
यामध्ये येईल का ते?
जूच गाडी काय नाही, जूच गाडी काय नाही बाळू. हे बघा काय काय वस्तू आणलेल्या आहे आम्ही. Om दाखवतो आता. बघा ही काहीतरी गाडी आणलेली आहे मम्मीने. अरे तुझा चेहराच नाही दिसत. असं काहीतरी लाईट लागतो. ही स्टिक आहे अशी रिंगची. त्यानंतर ॲनिमल्स आहे. त्यानंतर हे पण आहे भांडे, भांडे भांडे खेळत असतो तो. त्याच्यानंतर काय बेटा, हा आणखी आणखी हा आणखी आम्ही कोंबडा आणला होता. म्हणजे तो फुगा, कोंबड्याचा फुगा आणला होता. कुठे गेला ग तो?
थांब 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 थांब,
आणि तो कोंबडा जेव्हा घेतला आम्ही
त्यांनी मारून टाकलं.
आणि जेव्हा हे बघा हा असा कोंबडा घेतला होता आम्ही. हे बघा हे असा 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 कुठे गेला, हा असा असा असा.
असा कोंबडा आम्ही घेतलेला होता. तो घेतल्यानंतर दहा मिनिट सुद्धा तो टिकला नाही, लगेच त्याचा मर्डर करण्यात आला.
त्याने मुंडी टाकून दिली, मुंडी टाकून दिली.
लगेच त्याने त्याने मान टाकून दिली ओमच्या हरकतींनी. आणि आता त्या कोंबड्याचं मला वाटतं आम्हाला चिकन करायला लागतंय. आणि हा बॉल पण आणला होता. हे बघा, त्याची त्याची हवा झाली फुस. ओमकडे कोणत्याच वस्तू टिकत नाही अशा. हे बघा, आणि आता असं असं चाललंय इकडे सगळं राडा.
दोन
टून गेला ना. हा.
दोन चार
ऐ, काय आहे?
खोबरं आंबट लागतं तुला? खोबरं आंबट लागतं तुला? खोबरं आंबट लागतं तुला? तुला पहिले सांगितलं ना टेस्ट करून पहा.
ओ
दोन दोन तीन तीन मागतो, दोन दोन तीन तीन का रे? दोन दोन तीन तीन मागतो.
नाही.
का नाही खाल्लं तू? का नाही खाल्लं? का नाही खाल्लं? का नाही खाल्लं? मी रागावते ना, दोन्ही कानावर हात ठेवतो. का नाही खाल्लं तू? का नाही खाल्लं ते? का नाही खाल्लं तू?
आंबट होता, आंबट होता. कसं होतं बाळा?
तू का नाही खाल्लं ते?
आंबट होता.
जय मम्मी, जय मम्मी, जय आई, जय आई, जय जय मम्मी, जय आजी, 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 जय आजी,
हात जोडून, हात जोडून, हात जोडून, हात जोडून, हात जोडून, हात हात जोडून.
जय आजी, जय आजी, जय आजी, जय आजी.
कार्यक्रम. कुठे आहे?
सो गायज, असं होतं हा आजचं आमचं रुटीन. आज आम्ही गेलो होतो अट्रावलच्या यात्रेला, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग हा कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. आणखीन काही नवीन नवीन काही सजेशन्स असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. And please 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 subscribe to my channel. तोपर्यंत पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.